तुळजापूरच्या देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांची कार ऊसाच्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार धडकली. या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी आहे. ही घटना लातूर नांदेड महामार्गावरील महाळंग्रा शिवारात रविवारी पहाटे तीनच्या सुमारास घडली. मोनू बालाजी कोतवाल वय सत्तावीस, शिवराज हरिश्चंद्र लंकाढाई वय सव्वीस, कृष्णा मंडके वय चोवीस, नरमन राजाराम कात्रे वय तेहतीस, सर्वजण राहणार नांदेड अशी मयत चौघांची नावे आहेत. चाकूर ठाण्यातील पोलीस हवालदार भागवत मामडगे यांनी सांगितले, नांदेड येथील मोनू कोतवाल, शिवराज लंकाढाई, कृष्णा मंडके, शुभम लंकाढाई वय बावीस हे चौघे मित्र तुळजापूर येथील तुळजाभवानीच्या दर्शनासाठी कारने शनिवारी रात्री निघाले होते. दरम्यान ते चाकूर तालुक्यातील महाळंग्रा शिवारात पोहोचले असता कार चालक नरमन कात्रे याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला कारने मागून जोराची धडक दिली. या अपघातात मोनू कोतवाल, शिवराज लंकाढाई, कृष्णा मंडके यांच्यासह चालक नरमन कात्रे हे चौघे जागीच ठार झाले. शुभम लंकाढाई हा गंभीर जखमी झाला. त्याला लातूरमधील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की कारच्या पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. अपघाताची अद्यापही चाकूर पोलिसात नोंद नसल्याचे पोलीस हवालदार मामडगे यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.